यंदाही आरोग्याची वारी पंढरपूरच्या द्वारी, आषाढी यात्रेत होणार महाआरोग्य शिबीर. तानाजी सावंत. आरोग्याची वारी पंढरीच्या द्वारी या संकल्पनेतून गतवर्षी आषाढी यात्रेतील रुग्ण तपासणीचा विश्वविक्रम झाला. यानंतर यंदा आषाढी यात्रेत गोपाळपूर, वाखरी, तीन रस्ता आणि 65 एकर अशा 4 ठिकाणी शिबिर होणार आहे. यंदाच्या वर्षीचं शिबिर हे गतवर्षीच्या तुलनेत सर्वाधिक रुग्ण तपासणी करून गेल्या वेळचा विक्रम तोडेल असा विश्वास राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी व्यक्त केला आहे. आषाढी यात्रेत सलग दुसऱ्या वर्षी महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराच्या नियोजनाची आढावा बैठक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पंढरपूर येथे घेतली. यावेळी शिवाजी सावंत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित होते. यंदाच्या वारीत नव्यानं आणखीन एका शिबिराचे केंद्र वाढवण्यात आलेलं आहे.
आज आषाढीची वारीसाठी एक नियोजनबद्ध उपक्रम कसा राबवला पाहिजे, कारण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे दुसरं वर्ष आम्ही साजरा करतोय. मला वाटतं भविष्यातसुद्धा हे निरंतर सेवा महाराष्ट्र शासनातर्फे संपूर्ण वारकरी पंथाला दिली जाईल असं मला वाटतं. आणि मागच्या वर्षी ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी ओव्हरकम करणं, ह्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांच्या तपासण्या करणं, त्यांच्यावरती उपचार करणं, काही शस्त्रक्रिया असतील त्या करणं हा एक भाग. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी दिंडीनी प्रस्थान ठेवलेलं आहे त्या ठिकाणाहून पंढरपुरापर्यंत आगमन होईपर्यंत रस्त्यामध्ये काही कॅज्युअलिटी झाली तर त्या ठिकाणी त्याला गोल्डन आवर्समध्ये उपचार मिळणं, फर्स्ट एड मिळणं, तात्काळ सेवा उपलब्ध करून देणं, त्यांच्या सुविधा चेक करणं, शुद्ध पाणी देणं, जे काय अन्नदान त्या ठिकाणी होत असतं किंवा वारकरी आपापल्या दिंडीमध्ये अन्नदान शिजवत असतात त्याच्याही व्यवस्थित चेकिंग करणं की जेणेकरून कुठलीही कॅज्युअलिटी घडू नये, ह्या प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायच्या सूचना दिलेल्या आहेत. मागच्या वेळेसही दिल्या होत्या. आणि मग मागच्या वेळेस वाळवंटामध्ये काय अडचणी तयार झाल्या, ट्रॅफिकच्या पंढरपूर शहरामध्ये काय अडचणी तयार झाल्या, डॉक्टरांच्या बाबतीत आम्ही काय निर्देश दिलेले होते, ह्या सगळ्या बाबीचा मागच्या वेळेस आलेल्या अडचणी ह्यावेळेस कशा दूर करायच्या ह्याच्यावरती ही संपूर्ण आढावा बैठक घेऊन त्याच्यावरती सांगोपांग विचारविनिमय झाला आणि त्या पद्धतीनं ह्याच्यावरती रेमेडी कशी द्यायची ह्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की दिंड्यांनी प्रस्थान ठेवून 15 दिवस झाल्यानंतर आम्ही ह्या पद्धतीचा निर्णय घेतला की आपण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवू.
आणि तेवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा आम्ही ते आरोग्य शिबिरं किंवा वारकऱ्यांचा तपासण्या अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यास सक्सेस झालो. जवळपास 11.5 लाख वारकऱ्यांच्या तपासण्या आम्ही पूर्ण केल्या आणि तुम्ही बघितलं असेल की सगळ्यांच्या साक्षीनं आपल्याला महाआरोग्य शिबिरं ज्या पद्धतीनं राबवली, तपासण्या ज्या पद्धतीनं राबवल्या, त्याच्यासाठी आपल्याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंद झाली. आणि मला वाटतं ह्यावेळेस प्रत्येक दिंडीने आपलं प्रस्थान ठेवलेल्या जागेपासून माझा आरोग्य विभाग त्या ठिकाणी तैनात आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तत्पर आहे आणि पंढरपुरातून पूर्ण ही आषाढी वारी व्यवस्थित पार पडून ज्यावेळेस आपले वारकरी आपापल्या गावी आपापल्या घरी परततील त्यावेळेस मला वाटतं की हा आकडा मागच्या वर्षी जो आम्ही आकडा केलेला होता ते रेकॉर्डसुद्धा तोडण्याची वेळ ही माझ्यावरच येणार आहे, माझ्या खात्यावरतीच येणार आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या आम्ही पार पाडू.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.